पूर्णा शहरामध्ये श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज व श्री कक्कया महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. शहरातील ज्ञानेश्वर विद्यामंदिर परिसरात असलेल्या गवळी गल्ली येथे चर्मकार समाज बांधव आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने ही जयंती साजरी करण्यात आली. यावेळी स्वागत अध्यक्ष म्हणून प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, उद्घाटक विदर्भ अध्यक्ष संभा वाघमारे, प्रमुख पाहुणे हिंगोली जिल्हा अध्यक्ष मनीषा गायकवाड, सहादू ठोंबरे, मुरलीधर ठोंबरे, प्रमुख वक्ते म्हणून विष्णू असुरे, विनोद असुरे, रामकिशन कांबळे यांच्या समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
भारतातले एकमेव संत रविदास महाराज असे आहेत की ज्यांचे बावन्न राजे शिष्य होते, पंचवीस राण्या शिष्य होत्या आणि बावन्न राजे खाली बसून सिंहासनावरती रविदास महाराजांना बसवतात. कल्पना करा आणि म्हणतात की महाराज, आम्ही तुम्हाला काय गुरुदक्षिणा द्यावी? त्यावेळेस रविदास महाराज लोभी जर असते आणि त्यांनी म्हणलं असतं की बाबा, तुम्ही मला सगळीकडे मठ बांधून द्या, तर आज भारतामध्ये तुम्हाला असं पैसे जमा करायची गरज पडली नसती. महाराजाचं मंदिर बांधायला सगळे मठन मंदिर हजार बाराशे एकरमध्ये रविदासांचेच दिसले असते. पण महाराज फार दूरदृष्टीचे होते. बांधून दे, हे बांधून दे, ते बांधून दे, सगळं दे, अकरा हॉस्टेल दे, काहीतरी दे, बरोबर आहे की नाही? पण महाराजांनी असं काय न म्हणता महाराज काय म्हणतात, ऐसा चाहो राज मैं जहा मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. मला असं राज्य निर्माण करून द्या की जिथं लहान नाही, मोठं नाही, छोटं, सगळे समान असले पाहिजे, तिथं स्वा समता, स्वातंत्र्य, बंधुता ही असली पाहिजे. असं रविदासांनी राजांना गुरुदक्षिणा मागितली. याच्या पुढे जाऊन म्हणतात बेगमपुरा शहर कोण आहे, गम नसलेलं शहर निर्माण करा, जिथं गम नाही, चिंता नाही. एकाच वाक्यामध्ये संपूर्ण राज्याची अर्थव्यवस्था, कायदा व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, सगळ्या गोष्टी एका वाक्यात सांगितल्या. बेगमपुरा शहर कोण आहे, मला जर गुरुदक्षिणा द्यायची तर असं राज्य निर्माण करा की जिथं कोणीच दुखी नाही. अशा राज्याची संकल्पना मांडणाऱ्या संत रविदासांचे तुम्ही आम्ही वारसदार आहे. आणि
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.